राहता तालुका हद्दीतील हॉटेल उत्सवमध्ये हाय प्रोफाईल वेशा व्यवसायाचा पर्दाभाश करण्यात आला असून एका पीडित महिलेची सुटका करण्यात आली असून दोघा आरोपींना पोलिसांनी पेड्या ठोकल्या आहेत नगर मनमाड महामार्गलगत राहता हद्दीतील हॉटेल उत्सव या ठिकाणी शिर्डीचे उपविभागीय पोलीस अधिकारी शिरीष पमणे यांच्या पथकाने सापळा रचून छापा टाकला असून वेशा व्यवसाय करून घेणाऱ्या एजंट नानासाहेब जगन्नाथ शेळके राहणार लाडगाव श्रीरामपूर आणि हॉटेलचा मॅनेजर प्रसाद जगन्नाथ निर्मळ या दोघांना पोलिसांनी ताब्यात घेतलं असून आरोपींविरुद्ध प्रचलित कायद्यानुसार ठाण्यात गुन्हा दाखल काम सुरू आहे स्टेशनच्या आधीत आम्हाला गुप्त माहिती मिळाली होती इथे जे हॉटेल उत्सव आहे नगरमनमाड रोडला इथे अवैधरित्या व्यवसाय चालू आहे आणि या गुप्त बातमीदाराकडून मिळालेल्या माहितीच्या आधारे जेव्हा आम्ही बनावट गिरायक त्या ठिकाणी पाठवले त्यावेळेस त्या गिरायकाला सदरचे जे व्यक्ती होती यांनी ऑनलाईन व्हॉट्सअपद्वारे संपर्क केलेला होता आणि त्याच्याकडून पैसे देखील घेतलेले होते आणि जेव्हा आमच्या या घटनेची पडताळणी झाली त्यानंतर आम्ही तिथे धाट टाकून सदरची जी व्यक्ती होती तसेच हॉटेलमध्ये जो मॅनेजर होता त्यांना ताब्यात घेतलेला आहे आणि गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया चालू आहे नेमकं काय चालवत होतं सर ऑनलाईन जे आहे ही कशा पद्धतीने चालवत होते या आधीच्या कोणत्या कारवाई त्यांचा सहभाग होताना काय सांगते ही जी कारवाई आहे त्याच्यामध्ये जो एजंट आहे तो जे गिर्याक येतील त्यांना ऑनलाईन फोटो पाठवायचा हो विविध महिलांचे आणि त्यांच्याकडून पैशांची मागणी करायचं आणि एकदा तो त्यांच्याकडून पैसे आले ऑनलाईन की त्यानंतर तो सदरच्या व्यक्तींना या अशा प्रकारे सेवा पुरवत होता आणि आजही अशाच प्रकारे आपण त्याने कारवाई केली आणि सदरच्या व्यक्तीचा आम्ही बऱ्याच दिवसांपासून शोध घेत होतो शिर्डीमध्ये पण आपण जी मागे एकदा कारवाई केली होती यामध्ये देखील त्याचा सहभाग होता आणि आज आपण त्याच्या त्याच्यामुसका आवडलेल्या आहेत डीवाय एसपी शिरीष वमने यांच्या पथकाच्या कारवाईनं विषा व्यवसाय करणाऱ्यांचे धाबे आणले आहे नगर मनमाड महामार्गलगत राहता हद्दीमध्ये असणाऱ्या हॉटेल उत्सवचे मालक ज्ञानेश्वर अबक यांच्यावर देखील पोलीस कारवाई करणार असल्याची सूत्रांची माहिती मिळते आहे पोलीस काय कारवाई करणार याकडे सर्वांचं लक्ष लागले प्रतिनिधी प्रदीप पाटील एस न्यूज मराठी शिर्डी अहिल्यानगर